नमस्कार, आज आपण बाप्पाच्या आवडीचे त्यांच्या प्रसादासाठी छान तळलेले मोदक बनवणार आहोत. हे मोदक आपण अगदी सोप्या पद्धतीने कळी पाडून बनवलेले आहेत, झटपट बनतात. ओल्या नारळाचे मोदक बनवलेले आहेत. संपूर्ण रेसिपी बघा. चला तर मग आता झटपट वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. त्यानंतर त्याच वाटीने मोजून घेतलेले अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेतले. थोडेसे चिमूटभर यामध्ये मीठ ॲड करायचे. त्यानंतर संपूर्ण पीठ एकजीव करायचं. त्यानंतर आपण 2 मोठी पळी तेल घेतले. कडकडीत तापून आपण याचं मोहन दिलं, म्हणजे मोदक लवकर नरम पडत नाही, तसेच कडक राहतात. हे सगळं आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत. हातात मूठ तयार होते या पद्धतीने हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण कणकेचं पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. जास्त नरम किंवा जास्त कडकसुद्धा ठेवायचं नाही. त्यानंतर 10 ते 15 मिनिट पीठ आपल्याला साईडला झाकून ठेवायचं आहे. आता आपण एक कढई घेतली, त्यामध्ये 2 चमचे आपण साजूक तूप ओतून घेतले. तूप थोडेसे तापल्यानंतर त्यामध्ये किसलेला आपण ओलं नारळ घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला यामध्ये थोडंसं लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला लोच ठेवायचा, हाय फ्लेमवर भाजायचं नाही, नाहीतर लगेचच जळायला सुरुवात होते. त्यानंतर थोडंसं लालसर झाल्यानंतर एक वाटी आपण त्यामध्ये किसलेला गूळ घेतलेला आहे, तो गूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. गूळ टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला लोच ठेवायचा आहे. त्यानंतर एक चमचा इलायची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आणि 2 मिनटं आपल्याला यावर एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी चिमूटभर यामध्ये खसखससुद्धा टाकून घ्यायची आहे, म्हणजे दिसायलासुद्धा मोदक आतूनसुद्धा छान दिसतात, खायला पण चविष्ट लागतात. त्यानंतर गुळाचं पूर्ण पाणी आपल्याला वितळून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे छान आपलं सारण असं तयार होऊन जातं. आता आपण फरशी पुसून घेऊयात. यावरच खाली आपल्याला मोदक लाटून घ्यायचे आहे. पीठ छान नरम करून घ्यायचं. त्यानंतर एक गोळा घ्यायचा, थोडासा पिठामध्ये कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आणि अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्याच पद्धतीने छोटीशी पोळी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. जास्त बारीक किंवा जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही, मीडियमच लाटून घ्यायची. त्यानंतर जे सारण आपण तयार केलेलं होतं ते यामध्ये ओतून घ्यायचं. एक प्लेट घेऊया, आधीच पोळी त्यावर ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जशा पद्धतीने कळ्या पाडता येतात त्या पद्धतीने तुम्ही पाडू शकतात. मी तुम्हाला माझी पद्धत दाखवत आहे. ही सुद्धा अगदी सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. अशा पद्धतीने बोटाने प्रेस करून संपूर्ण पोळीला आपल्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. या संपूर्ण कळ्या पाडल्यानंतर यामध्ये आता आपण सारण भरूया. चमच्याने आपल्याला यामध्ये जेवढं सारण भरेल तेवढं आपण भरून घेऊया. जेवढं सारण बसतं तेवढं भरायचं, म्हणजे मोदक अगदी खायलासुद्धा चविष्ट लागतो. आणि अशा पद्धतीने फोल्ड करून हा संपूर्ण मोदक आपल्याला याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि वरचं थोडंसं एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेणार आहोत.
बघू शकता अगदी छान कळीदार आपले मोदक तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण मोदक तयार करून घेणार आहोत. अगदी छान कळीदार मस्त मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले होते. या तेलामध्ये एक एक करून मोदक सोडायचे आणि मस्त असे लालसर तांबूस रंग होऊस तर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मोदक कधीही कमी फ्लेमवरच तळायचे, जास्त फ्लेमवर तळले तर आतून कच्चे राहतात. बघू शकता छान असे मस्त कुरकुरीत लालसर होऊस तर आपण मोदक तळून घेतलेले आहेत. गॅसचा फ्लेम हाय असल्यामुळे थोडेसे खाली चिटकले, पण नंतर काही वाटले नाही. अगदी छान समान रंग येऊस तर एकसारखे मस्त तांबूस रंगाचे आपण मोदक तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने ताटामधले संपूर्ण मोदक आपण तळून घेणार आहोत. अगदी खरपूस कुरकुरीत होतात. हे मोदक मी 4-4:30 वाजेला बनवलेले होते, तरीसुद्धा 8 वाजेपर्यंत तसेच कुरकुरीत होते. खायलासुद्धा अगदी छान लागत होते. मोदक जराही नरम पडत नाही, मोहन द्यायचं, मोदक बिलकुल कडक राहतात. अशाच पद्धतीने संपूर्ण मोदक तळून घेतले. बघू शकता छान असे एकसारखा कलरसुद्धा आलेला आहे. एकसारखे मोदकसुद्धा झालेले आहेत. अगदी खायलासुद्धा छान लागत होते, कुरकुरीत झालेले होते. अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी जर ट्राय केली तर मोदक अगदी परफेक्ट बनतात, खूप वेळ कडकसुद्धा राहतात. तुम्हाला एक मोदक मी तोडूनसुद्धा दाखवते. अगदी खरपूस आणि कडक आहे, अगदी पटकन तुटला सहजच आणि पातंसुद्धा अगदी छान असं परफेक्ट आहे. सारणसुद्धा छान भरलं गेलेलं आहे. खायला तर खूप टेस्टी लागत होते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.